Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
सध्या गणरायाच्या विसर्जनाची जोरदार तयारी सुरू आहे आणि अशातच हवामान खात्याने अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये धुवाधार पाऊस पडू शकतो असं हवामान विभागाने म्हटलेलं आहे. त्यामुळे कोणत्या जिल्ह्याला कोणता अलर्ट इथून पुढे असणार आहे, कुठे पावसाची काय स्थिती असणार आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. तर सर्वात आधी आपण सॅटेलाइट इमेज बघणार आहोत, ज्याच्या माध्यमातून सागरी वाऱ्यांची काय स्थिती आहे ते आपण आणखी चांगल्या पद्धतीने समजून घेऊ शकतो. तर या सॅटेलाइट इमेजमध्ये आपण बघू शकतो की बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्याचा परिणाम म्हणून इकडे महाराष्ट्राच्या दिशेने वादळी वारे जे आहेत ते वाहताना दिसत आहेत. इकडे आपण बघू शकतो की महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये, खास करून उत्तर महाराष्ट्र, कोकण किनारपट्टीचा भाग आणि विदर्भातल्या काही भागांमध्ये काही प्रमाणात ढग जे आहेत ते दाटलेले दिसून येत आहेत. याचबरोबर त्याला लागून असलेल्या अरबी समुद्रात सुद्धा मोठ्या प्रमाणात जे वादळी वारे आहेत, ढग जे आहेत ते इकडे तयार झालेले दिसून येत आहेत आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणूनच पुढचे काही दिवस पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. आता या संदर्भात हवामान खात्याने नक्की काय ट्विट केलेलं आहे ते सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. तर आता पुढच्या स्लाइडमध्ये हवामान खात्याचं ट्विट आपण बघणार आहोत. हवामान विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे, thunderstorms accompanied with lightning, heavy rainfall and gusty winds thirty to forty kilometre per hour very likely to occur at isolated places in the districts of Marathwada. याचा अर्थ असा की मराठवाड्यातल्या काही भागांमध्ये ताशी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वादळी वारे आणि पाऊस असण्याची शक्यता आहे. आणखी एक ट्विट हवामान विभागाने केलेलं आहे, ज्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे heavy to very heavy rainfall very likely to occur at isolated places in the districts of North Konkan. Heavy rainfall very likely to occur at isolated places in the districts of South Konkan, Goa and in Ghat areas of South Madhya Maharashtra. म्हणजे उत्तर कोकण, दक्षिण कोकण, गोवा आणि याचबरोबर दक्षिण मध्य महाराष्ट्र जो आहे अशा या सगळ्या भागांमध्ये पाऊस असण्याची शक्यता हवामान खात्याने या ट्विटच्या माध्यमातून सुद्धा वर्तवलेली आहे. आता ह्या सगळ्यांचा अंदाज घेत कुठे कोणता इशारा दिलेला आहे, कोणता अलर्ट दिलेला आहे हे सुद्धा समजून घेऊयात. तर आजच्या तारखेचं हे ट्विट आहे, मॅप आहे आणि यामध्ये आपण बघू शकतो की महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांना आज हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट वर्तवलेला आहे. मुसळधार पावसाची शक्यता अनेक भागांमध्ये वर्तवलेली आहे. त्यामध्ये नंदुरबार, धुळे, नाशिक, नाशिकचा घाटाचा परिसर, पालघर, ठाणे, रायगड आणि पुण्याचा घाटपट्टा असा हा जो संपूर्ण पट्टा आहे इथे मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे.
विजांच्या कडकडाटासह पाऊस इथे पडू शकतो असं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. तर मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, कोल्हापुराचा घाटाचा परिसर, पुणे, अहिल्यानगर, संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, जालना, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली आणि नांदेड हे जे सगळे जिल्हे आहेत मी आत्ता उच्चार केलेले, या सगळ्या जिल्ह्यांना मात्र आज येलो अलर्ट दिलेला आहे. कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस या जिल्ह्यांमध्ये पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. तर उर्वरित जे जिल्हे आहेत, वर्धा असेल, यवतमाळ असेल, वाशिम असेल, इकडे कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड या जिल्ह्यांमध्ये मात्र आज कोणताही इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. आता ह्यानुसार तुमच्या भागात पाऊस पडतोय का किंवा आता तुमच्या भागात काय स्थिती आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या आणि परवा म्हणजे पाच आणि सहा तारखेची काय स्थिती असणार आहे, तर पाच तारखेला सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक भागांना ऑरेंज अलर्ट हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. नंदुरबार, नाशिकचा घाटाचा परिसर, पालघर, ठाणे, रायगड आणि पुण्याचा घाटपट्टा हा ऑरेंज झोनमध्ये आहे. मुसळधार स्वरूपाचा पाऊस ऑरेंज झोनमध्ये असलेल्या या जिल्ह्यांमध्ये घाटाच्या परिसरामध्ये पडण्याची शक्यता असणार आहे. तर मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा आणि कोल्हापुराचा घाटाचा परिसर, धुळे, नाशिक, संभाजीनगर, जालना आणि जळगाव असे हे जे जिल्हे आहेत हे मात्र येलो अलर्टवर आहेत, येलो झोनमध्ये आहेत. कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस या पट्ट्यात पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि इतर जिल्ह्यांमध्ये मात्र कोणताही अलर्ट हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला नाहीये. रेड किंवा ऑरेंज अलर्ट या इतर कोणत्याही जिल्ह्यात देण्यात आलेला नाहीये. आता सहा तारखेची काय स्थिती असणार आहे, तर सहा तारखेला कुठेही ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला नाहीये. मुसळधार पाऊस सहा तारखेला कुठेही पडणार नाहीये. मात्र नंदुरबार पासून तर इकडे रत्नागिरीपर्यंत अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. मुसळधार स्वरूपाचा पाऊस इकडे नसणार आहे, मात्र कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस नंदुरबार, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, पुण्याचा घाट परिसर, रत्नागिरी ह्या पट्ट्यात असणार आहे. आता सात आणि आठ तारखेची काय स्थिती असणार आहे, सात तारखेला महाराष्ट्रात गणपती विसर्जन असणार आहे, त्यामुळे सात तारखेची महाराष्ट्रात पावसाची काय स्थिती आहे ते समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर स्क्रीनवर दिसत असलेल्या या मॅपमध्ये आपण बघू शकतो की वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली हे तीन जिल्हे जर सोडले तर गणपती विसर्जनाच्या दिवशी म्हणजे सात तारखेला उर्वरित महाराष्ट्रात कुठेही पाऊस पडण्याची शक्यता नसणार आहे. इकडे आपण बघू शकतो मुंबई, पुणे असेल, मध्य महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण किनारपट्टीचा पट्टा असेल, ह्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये कुठेही अलर्ट हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला नाहीये. म्हणजे गणपती विसर्जनाच्या दिवशी बऱ्यापैकी वातावरण महाराष्ट्रात खुलं असणार आहे. आठ तारखेची काय स्थिती असेल तर आठ तारखेलाही विदर्भातले काही जिल्हे सोडले तर उर्वरित महाराष्ट्रात पाऊस पडण्याची शक्यता नसणार आहे. विदर्भातलं गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, अकोला, अमरावती या जिल्ह्यांना येलो अलर्ट हवामान खात्याकडून वर्तवलेला आहे. मात्र विदर्भातले हे जिल्हे सोडले तर उर्वरित महाराष्ट्रात कोणताही अलर्ट नाहीये. उर्वरित महाराष्ट्रात पाऊस पडण्याची कोणतीही शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली नाहीये. तर अशा पद्धतीचं वातावरण पुढचे काही दिवस महाराष्ट्रात असणार आहे. तुम्हाला वेदर रिपोर्ट संदर्भात, तुमच्या जिल्ह्यासंदर्भात आणखी काही माहिती अपेक्षित असेल, आणखी काही जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.